राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे नागपूर हिट अँड रन केस, पुण्यातली केस आपण बघितली, पण ह्या नागपूरमध्ये अशी घटना घडली की माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आणि एक बहीण भाऊ ह्याच्यात समाविष्ट आहेत. आता खेळ आत्ताशी चालू झाला आहे, तुम्हाला सांगतो हा खेळ कोर्टात कशा कशा प्रकारे खेळला जातोय ही तर भविष्यात बघायला मिळेलच, पण नेमकी घटना काय आहे ही आपण आज बघू. आता ह्या घटनेमध्ये जी आरोपी आहे ती आरोपी चक्क एक म्हणजे तुम्हाला सांगतो राज्य स सरकारची वरिष्ठ अधिकारी हा, आणि ह्या हिच्याकडून जी काही ग घटना घडली ती आपण आज शंभर टक्के आपल्याला बघायची आहे. आता ही जी घटना आहे ही घटनामध्ये पुरुषोत्तम पुट्टेवार ही जी व्यक्ती आहे ब्याऐंशी वर्षाची व्यक्ती आहे तुम्हाला सांगतो. आणि ह्या ही जी व्यक्ती ह्या व्यक्तीचं संपत्ती म्हणजे ग एक मुलगा डॉक्टर आहे, एक सून वरिष्ठ अधिकारी आहे, नगर विकास महामंडळाची वरिष्ठ अधिकारी, कुठं आपला एक जिल्हा आहे बघा गडचिरोली, त्या ठिकाणी कार्यरत आहे. वरिष्ठ अधिकारी म्हणजे असा हिशोब असतो की बांगला फ्री, गाडी फी शासनाची, दोन अडीच लाख रुपये पगार, ड्रायव्हर, सगळं म्हणजे असं नाही का. आणि अशी सून, एक मुलगा आणि एक मुलगी होती त्या म त्या पुरुषोत्तमला एक मुलगी होती, त्या मुलीचं त्यांनी लग्न करून दिलं होतं आणि दोन हजार सातमध्ये तिचा पती वारला होता, दोन हजार सातमध्ये. आता विषय असा आहे की ही जी अर्चना आहे म्हणजे सून, जिथं तुम्ही थंबनेलमध्ये फोटो बघताय, ही मुख्य आरोपी आणि हिचा जो भाऊ आहे तोही मुख्य आरोपी आहे. आता विषय असा आहे की पुरुषोत्तम पुट्टेवार यांची जी मुलगी आहे ती मुलगीचा जो पती वारला होता तर त्या मुलीने बापा नवऱ्याच्या याच्या इस्टेटीमध्ये क्लेम केला. कशाचा, की बाबा मला माझ्या नवऱ्याच्या संपत्तीतला अर्धा हिस्सा पाहिजे किंवा जो काही हिस्सा बसेल तो पाहिजे. आणि तो हिस्सा घेण्यासाठी ही जी अर्चना पा पार्लेवारे ही दोषी ह्याच्यात तुम्हाला सांगतो, ती म्हणायची द्यायचा नाही, पोरीला हिस्सा आपल्या इस्टेटीत द्यायचा नाही. आणि पुरुषोत्तम याची ही सून आहे अर्चना. आता आणि योगिता जी आहे ती मुलगी आहे, हा हा फरक लक्षात घ्या. मुलगी मागती हिस्सा आणि सून म्हणती द्यायचा नाही. आता हे सगळं प्रकरण चालू असताना बावीस मे दोन हजार चोवीस आता हे पुरुषोत्तम काय करायचे, आपल्या संपत्तीतला हिस्सा मुलीला मिळावा म्हणून कोर्टात जी केस टाकली त्या केसकडे ते लक्ष द्यायचे किंवा ॲफिडेविट करून देणे की मा माझी काय हरकत नाही या मुलीला हिस्सा देण्यात, ही ती म्हणजे मुलीच्या बाजूने होती, त्या मुलीला मुलीचा हिस्सा मिळाला पाहिजे. आता ही संपत्ती किती आहे बघा, संपत्ती आता प्रसारमाध्यमातून वेगवेगळे आकडे येतात, पण ही संपत्ती कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयाची आहे असं माझं मत आहे. कारण काही बावीस कोटी म्हणतात, काही तीनशे कोटी म्हणतात, काही ऐंशी कोटी म्हणतात. चाळीस पंचेचाळीस कोटीपेक्षा ही संपत्ती जास्त नाहीत. आणि सहाशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे, प्लॉट आहे, जागा आहे, काही बंगले आहेत, व्यावसायिक गाळं आहेत, ही नागपूरमध्ये मध्यवर्ती ठिकाणी. आणि उंटखाना परिसर आहे ना, हा जास्त एरिया म्हणजे तिथं रेट जागांचे भाव जास्त आहेत त्या ठिकाणी येते. दुसरी गोष्ट, हा जो मुलगा आहे त्यांचा पुरुषोत्तमचा मनीष नावाचा, ह्या मनीष डॉक्टर आहे आणि तो अर्चनाचा पती, अर्चना म्हणजे मुख्य आरोपी. आता ह्या डॉक्टरला तपास नाही काय, आठ मेला आणि सोळा मेला अशा दोन वेळा त्या पुरुषोत्तम पुट्टेवार यांना मॉर्निंग वॉकला जाताना उडवण्याचा, मारण्याचा प्रयत्न झाला होता दोनदा. पण त्यांना त्यांनी त्यांना क्लिक झालं नाही की आपल्याला कोणी मारते. ते म्हणले आज किरकोळ अपघात असं. एकदा मोटरसायकल धडक देण्याचा प्रयत्न झाला, एकदा कारने धक्का देण्याचा प्रयत्न झाला. दोन्ही वेळेस ते आपटले, लागले, डोक्याला थोडं टिंगूळ आलं, किरकोळ जखम झाली. त्यावेळेस त्यांचा मुलगा मनीषचा डॉक्टर करताच म्हणलं, त्यांनी ते मलमपट्टी त्यांना गोळ्या बिळ्या ती दिलं होतं. आणि ह्यांचं वय पुरुषोत्तमचं ब्याऐंशी वर्षाचं आहे. तिसरा जो प्रयत्न झाला हा बावीस मे दोन हजार चोवीस गेल्या महिन्यात त्या दिवशी झाला. आणि मानेवाडा येथील बालाजीनगर परिसरात ते रस्त्याने चालले असताना एका स्विफ्ट कारने इतक्या स्पीडने उडावलं, तुम्हाला सांगतो, अक्षरशः चेंडूसारखे ते फेकले गेले, खाली पडले आणि जाग्यावरच त्यांचा मृत्यू झाला. त्यांना तिथून त्यांनी तसं लोकांनी काही किंवा एक पोलीस अधिकारी आलता, त्यांनी पटकन मानकापूरमध्ये ॲलेक्सिस हॉस्पिटल आहे शेजारी, तिथं दाखल केलं, तिथं त्यांचा मृत्यू झाला. आता अजनी पोलीस स्टेशन आहे, ह्या पोलीस स्टेशननी त्या ठिकाणी तक्रार घेतली आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली. संपूर्ण रस्त्याचं C C T V footage चाळलं, ते चलत असलेले पाहिलं काय, तर त्यांना एक संशयास्पद कार दिसली की ज्या दोन फुटेजमध्ये ते हळूहळू चालतात मॉर्निंग वॉक म्हणल्यावर असे चालत होते, त्यावेळेस ही कार अतिशय मुंगीच्या वेगाने हळूहळू त्यांच्या पाठीमागून येत होती. आणि जसे निर्मनुष्य ठिकाणी आले पुढं मागं जास्त कोणा, त्या कारने स्पीड घेतला, त्यांना उडावलं आणि निघून गेली. म्हणजे हिट अँड रन केस आहे हे शंभर टक्के पोलिसांना ह्यात काहीतरी घातपाताची शक्यता आहे. हे सुद्धा अजनी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला गुन्हा आहे, त्यांनी ते तपासाची. आता ही केस जशी थोडी मीडियात आली आता कसं असतं, गरिबाचं वगुळ इशीपर्यंत आला ना तरी कोणी विचार करत नाही, पण गरिबाचा वगुळ विशीला आणि मोठ्याचं कुत्रं काशीला, अशी परिस्थिती समाजाची. मोठ्याचं म्हणलं की लय मोठं काहीतरी झालं. आणि मग ही श्रीमंत कुटुंब आणि ही जी अर्चना आहे, ही अर्चना गडचिरोलीला कार्यरत असताना ती मास्टर माइंड आहे सगळी याची. तिचा जो भाऊ आहे तो भाऊ आणि ही अर्चना ह्या दोघा भावा भा बहीण भावांनी मिळून हा सासरा खपावलाय, सासरा मारलाय. पण तो भाऊ हा काय सर्वसाधारण व्यक्ती नाही. आता जे नवीन मंत्रिमंडळ आहे, ह्या मंत्रिमंडळात जे मंत्री आहेत ह्यांच्यावर उठबस करणारा माणूस, केंद्रीय खात्यात तो बी वरिष्ठ अधिकारी आणि सगळ्यांची म्हणजे त्यांच्या मिटिंगा बिटिगाटी, असा पॉवरफुल पर्सन म्हणतात ह्याला, ज्याच्याकडे मनी पॉवर, मसल पॉवर, सगळी पॉवर असती. आणि ज्याने जर ठरवलं नाही एखाद्या गरिबाला मुंगीसारखं घसरून मारायचं तरी त्याला शक्य आहे, अशी परिस्थिती हा बी त्याला कार्य होती. आता पोलिसांच्या बाबतीत पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल हा तुम्हाला सांगतो, सिंघम पिक्चर बघितला आहे का, सेम तशा स्वरूपाचा अधिकारी तिथं आत्ता कार्यरत आहे रवींद्र कुमार. त्यांनी प्रेस घेतली की अधिकारी बी काय काय असं असतात तुम्हाला सांगतो, आईला ती नोकरीचा जाळ होऊ द्या तिकडं, पण यांचा काटाच बसवायचा. त्यांना विशिष्ट काय अधिकारी जे गरीब कुटुंबातून आलेले असतात ना, ते तुम्हाला सांगतो कुठं मॅनेज होत नाही, कुठं काय कुणाच्या फोनला धमकी नाही, काय नाही, ते सरळ त्यांना आधार तिसरा स्तंभ मीडिया त्याला घेतात समोर, लगेच प्रेस कॉन्फरन्स लगेच सांगून टाकलं की ही अशी अशी धिंड आहे, ही अशी अशी आणि हिट अँड रनची केस ह्याला मारलं ह्या म्हाताऱ्याला यांनी. हा त्यांनी डायरेक्ट इश्यू केल्यावर मग दबाव जी करतात का पुढारी बिडारी, थोडं लक्ष द्या, थोडं कुमकुवत ठेवा केस, कुठं जामीन मिळून लगेच, ह्याच्यावर फरक पडतो. ही ही आतलं जे जग आहे ना, हे तुमच्या आमच्यासारखं नाही, भयानक आहे. आपण सरळ साधी नाकासमोर जगणारी माणसं आहे. ही जी लोकांचं आता ह्यांना पाहिजे तसं ते करतात, पाहिजे त्याच्या जागा बळकावतात, पाहिजे त्याचं हत्या करतात, अशी एक सिस्टीम ह्या देशात अवेलेबल आहे. आणि त्याला भ्रष्टाचाराचं खतपाणी रोज घातलं जातं. गरिबाने ते ह्या सिस्टीमपासून लांबत राहायचं. नेहमी खरे बोलावे, सत्याचा विजय आणि सत्याचा न्याय. आजच्या कलियुगात फार त्रास आहे सत्याला, तुम्हाला सांगतो. हा कितीतरी शेतकऱ्यांचा एखादा माधुरच्यात शेतकरी हे करतोय, बांध करतोय, त्याला त्रास देतोय, तो गरीब बिचारा काय करू शकत नाही. हा जिथं जाईन तिथं पैसा लागतोय, पैशाची भाषा कळते, घे मोजण्यान घे आमकन तमकन, ही मोजणी मान्य नाही ती मोजणी नाही, लय त्रास आहे लोकांना. तशा स्वरूपाने ही जी केस आहे आत्ता घडलेली, ह्या केसमध्ये म्हातारा तर मारून टाकलं. ते आजनी पोलीस स्टेशनला सिनियर जे रवींद्र कुमार सिंगल आहेत यांनी आदेश दिले, त्यांनी स्वतः लक्ष घातलं केसमध्ये. अजिबात सूचना अशा होत्या की व्यवस्थित तपास करा, व्यवस्थित एफ आय आर नोंदवा, व्यवस्थित कलम टाका, आणि कोणाला सुट्टी नाही, कोणी असू द्या. मग मग काय विषय, यांनी सगळं चेकिंग तपास केला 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 केला. ही जी गाडी आहे त्या गाडीचा जो ड्रायव्हर आहे सार्थक बागडे, याला पण अटक घेतलं. त्याला अटक केला. सार्थक अं, बागडेला जातं माहिती आहे तुम्हाला, जातं खोटा असतो त्याला, वरून धान्य टाकायचं आणि दळलं की खाली पीठ निघतं. याला आधी जात्यात घेतला, जात्यात घेतल्यावर त्याला थोडा दळला मस्तपैकी, त्याला दळला की त्याने लगेच खाली वाकला बा तो की काय काय नेमका विषय. त्यांनी अजून दोन आरोपीची नावं सांगितली त्या ठिकाणी. आणि हे त्याचे दोन मित्र, एक सार्थक बागडे, नीरज निमणे आणि सचिन धार्मिक, हे तीन आरोपी कारमध्ये होते. म्हणले काय वानगडे नेमकी? आणि मग त्याने सांगितले की त्याच्यातला जो सार्थक बागडे, हा सार्थक बागडे सहाय्यक संचालक, ही जी अर्चना पार्लेवारे गडचिरोलीमध्ये नगर रचना विभागाची ती सहाय्यक संचालक आहे, हाय फाय व्यक्ती, प्रोफाईल व्यक्ती म्हणजे हाय प्रोफाईल व्यक्ती. आणि त्या बाईचं नाव घेतलं बाबा, मालकीने सुपारी दिली ती एक कोटी रुपयाला सुपारी दिली, कमी नाही. बघा मोठ्याचं किती मोठं असतं, लय मोठं असतं, मोठ्याचं सगळंच मोठं. हां, ती एक कोटी सुपारी म्हणले ह्यांच्यात काय लालच झाली तिघांची, म्हणले सगळं जमन, पण त्यांना वरच्याला काळजी. हे जे रवींद्र कुमार सिंगल आहेत ना, यांच्या फार आत्ताच्या डेटला सुद्धा आज सुद्धा फार दबाव असणार तुम्हाला सांगतो. वेगवेगळ्या भिकाऱ्यांचे वरून वरचे भिकारी त्यांचे फोन येत असणार केस दाबण्यासाठी ह्यासाठी, पण ते कुणाला भेट नाहीत. आणि ह्या केसचा सर्वसामान्य माणूस साधं मत असतं, कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावी आणि त्यासाठी पोलीस प्रशासन आहे. आणि एखादा असा खामके अधिकारी भेटला ना, यांचा कार्यक्रमच ओके तुम्हाला सांगतो. आता विषय असा झाला आहे, पहिल्यांदा ती बाया उचलली यांनी. हां, तिथं बी लई अडचणी असते, तुम्हाला माहिती एवढं सोपं असतं, नुसती ती उचलायची म्हणून गाड्या निघाल्या तरी फोन लई येतात वरून, असा विषय असतो. आतली आतली गोष्ट सांगतो तुम्हाला. मर्डर केस तीनशे दोन सारखं कलम असताना ते पंतप्रधानाच्या पी एने जरी केलेलं असला तरी त्याला सुट्टी नाही. ही आपली म्हणजे जी संविधान आहे हे सांगतं, कायद्यापुढं सगळे म्हणजे सारखे आहेत असा विषय. त्याच्या आधारे यांनी ती बाई उचलली बा. बाई अटक केली सहा तारखेला, सहा जूनला अटक केली या. मग चक्की पिसिंग अँड पिसिंग पिसिंग, महिला कॉन्स्टेबल बी खतरनाक असतात. हा, आता काय पहिल्यासारखं राहिलं नाही की ते नाजूक साजूक तुपासारखं महिलांचं राहिलं नाही. महिला निबार राबकावत्यात तुम्हाला सांगतो. पोलीसमध्ये त्यांना ट्रेनिंगच असतं विशेष प्रकारचं. आणि माणसातली जनावरं जर त्यांना दिसली, माणसात माणूस दिसला तर ते शंभर टक्के मदत करतात. माणसात जर जनावर दिसली रपकावली धरून, असा विषय. त्या बाईने तिथे व्यवस्थित मेकअप केल्यानंतर जसा थंबनेलमध्ये फोटो आहे तसा, आणि तिने सांगितले त्या भावाचा बी ह्याच्यात सहभागी व्हावा. आता हे जे रवींद्र सिंगले यांनी सांगितले की तिच्या त्या महिले इतकाच, त्या अर्चना इतकाच तिचा भाऊच दोषी आहे, तो केंद्रात आहे वर, तुम्हाला सांगतो वरिष्ठ अधिकारी तो बी, सगळ्यांची उठबस आहे त्याची.
मला ह्या केसमध्ये हे पाहायचं की तो भाऊ कोपच्यात येतोय का, त्याला अजून अटक नाही, आज आजच्या डेटला पण अटक नाही. हा, तो त्याचे सगळे हे वापरणार म्हणजे फोन की हे माझी बहीण सुटावं म्हणून ह्या केसमधून आम्ही अलिप्त व्हावं म्हणून मग काळा कोर्टची मदत घेतली जाईल, कोर्टाची मदत घेतली जाईल. मला फक्त हे पाहिजे की बाबा महिन्या दोन महिन्यात ही बहीण बाहेर निघते का, मग कोर्ट त्यांना जामीन मंजूर करते का, काय होईल. याच्या ह्याच्या ह्याच्याऐवजी जर एखाद्या गरिबाने जर उडवली असते ना, एखाद्या गरिबाने समजा घेतली एखादी आल्टो बाबा गरीब आपले साठ सत्तर हजाराची आणि शिकवता शिकवता त्याच्याकडून एखादा ह्यो माणूस जर मेला असता किंवा कुणीही मरून द्या, राम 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 राम, पोलिसांनी आणि त्या सिस्टीमनी त्याला म्हणजे असं जसं काय तू पाकिस्तानमधून आलो बॉम्बस्फोट केला इथं अशा स्वरूपात त्याला घेतला असता. तुम्हाला सांगतो का, ते काय त्याकडे पैसा नाही काय नाही, ते पेट्रोलच मुळात पगारातून टाकते पाचशेचं, त्यात काय करणार आहे तो. त्यांनी हाऊस म्हणून जीवाची घेतली, त्याच्याकडून का माणूस मिळाला, त्याचं कार्यक्रमच ओके, त्याला सगळ्या प्रकारचे चार्जेस लावून दहा एक वर्ष तर शंभर टक्के आत टाकणार. हा नाही तर घरदार विकून त्याला पार ते कोर्टात फी भरावं लागेल, ते वकिलांची फी भरावं लागेल. अशा स्वरूपाची व्यवस्था सध्या आहे. आणि ह्या केसमध्ये ही मोठं देंड आहे. आता मोठं देंड असल्यावर काय होतंय ह्याच्या विशेष आपली नजर राहणार आहे. बघू भाऊ काय होतं यांचं. कायद्याच्या बाजूने न्यायालय न्यायालयाचं काम करतात, जज साहेब जज साहेबाचं काम करतात, पण न्यायालयसुद्धा त्यांच्याबरोबर जे पेपर येतात, समोर पेपर येतात त्याच्या आधारेच काम करतं हे आपल्याला तिथं. पण कुठंतरी काना कोचा काहीतरी त्रुटी अमकं तमकं हे करून हे जामिनावर बाहेर निघून आहे अशी पा पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो की दोघं बहीण भाऊ ह्या भावाला मात्र अटक झाली पाहिजे. तो केंद्रात आहे आणि तो केंद्रात चांगल्या पॉवरफुल पर्सन आहे, याला कवा उचलत्यात आणि कवा दात्यात घालत्यात असं माझ्या मनाला झालं आहे आता. पण बघू आता पुढं काय होतंय. ही जी हत्या <coughs> केली त्यांनी त्यावेळेस आरोपीकडून सतरा लाख रुपये, तीन कार, एक दुचाकी एवढं जप्त करण्यात आलेलं आहे. आत्ता सध्या पाच आरोपी अटकेत आहेत. ती तिघंजण हे मुख्य आरोपी झाले. तुम्हाला सांगतो ती अर्चना एक चौथी, आणि अर्चनाची एक असिस्टंट आहे, तिच्या अकाउंटवरून यांना ती रक्कम विड्रॉल केली होती त्यांच्या खात्यावर, तिला पण अटक केलेली आहे. असे पाच आरोपी आहेत. सहावा आरोपी केंद्रात बसला आहे, मोकाटे वरिष्ठ अधिकारी आहे, ह्या अर्चनाचा भाऊ, त्याला कावा एकदा उचलत्यात ह्याचं आपल्या लक्ष आहे. माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, ही हत्या केली ह्या इस्टेटीसाठी, फक्त इस्टेटीची तुला मला वीस पंचवीस कोटी रुपयाचा फटका बाई सहन करू शकत नाही, अडीच लाख पगार असतो, हिला काय कमी नाही ना. मुळात कायद्याने जर आपली योग्य जागा जर तिला दाखवली तर ती शंभर टक्के तुम्हाला सांगतो ह्या केसमध्ये चौदा वर्ष आत गेल्या, आत्ता तीच पंचेचाळीसची असन आणि साठन ती सरान तिकडंच तिचा असा कार्यक्रम झाला पाहिजे. तुम्हाला सांगतो की समाजाला ह्याच्यातून काहीतरी उद्देश मिळाला पाहिजे की बाबा पैशाच्या हव्यासापायी नको, कोणाचा जीव घ्यायला नको. आणि हे जे पुरुषोत्तम पुट्टेवार आहेत ब्याऐंशी वर्षे, तुम्ही काय आम्ही काय किंवा हे पुरुषोत्तम काय, आयुष्यभर एक नवरा नवरा एखादा जर पगार कमावतो ना, तुम्हाला तो कमावतो, पगार घेताना बरेचसे नवरे बायकोच्या हातात देतात की बाबा घर चालवते तू, सेविंग करते तू, काय हवं नको ते पाहते तू, हे माझं प पगार, हे माझं पैसे.
एक नवरा पैसे कमवत असताना मुलांचा, संसाराचा, बायकोचा सगळ्याचा विचार करतो. पण एक बायको जर पैसे कमावले तर ती स्वतःचा विचार करते. बऱ्याच नवरे माझ्याशी सहमत असतात, ती माझा नवरा आहे म्हणून, माझा प्रपंच आहे म्हणून बऱ्याच वेळा घेत नाही. ही कटू आहे पण सत्य आहे तुम्हाला सांगतो. हां, तसं बायांनी बी थोडं जाग्यावर चाललं पाहिजे, निहार चाललं पाहिजे. दीड दीड हजाराचा मेकअप करण्यापेक्षा पंधराशे रुपयाचा किराणा घालला घेतला तर पंधरा दिवस जगन माणूस. जगण्याची आमच्या गावाकडं तुम्हाला सांगतो, दुष्काळी भागातून, विदर्भातून, मराठवाड्यातून कुठं बी एखादं जोडपं येतं, एक दोन लेकरं असतात बरोबर. जी जोडपी आठ दहा वर्षापूर्वी इथं ह्या गावात आलेली आहेत, बागायती बाग आहे हा सगळा, थोडा पैशावाला बाग आहे, दुधाचं उत्पन्न आहे या ठिकाणी, ऊसाचं उत्पन्न आहे. ते जोडपं जर इथं आलं तर त्या जोडप्याला बाईला मिळत्या तीनशे रुपये हाजरी, खुरपायला जाते बिचारी. एखाद्या बायांच्या टोळ्या असतात इथं खुरपण्याची, एक उक्ती घेतात, तीनशे रुपये हाजरी, गाडीला मिळते पाचशे रुपये हाजरी. मग ते सेंटरिंगला जाऊ, कुठं शेतीच्या कामाला जाऊ, औषध फवारणीला जाऊ, <coughs> कशाला आहे म्हणजे गुराळावर जाऊ, पाचशे आणि तीनशे झाले आठशे, आठशे अठ्ठेचाळीस, चार हजार आठशे रुपये त्यांना दर सोमवारी, सकाळ सोमवारी बाजार असतो, सो दर सोमवारी चार हजार आठशे मिळतात. चार हजार आठशेमध्ये ते त्यांनी धान्य, तुमचा भाजीपाला, किराणा सगळे दीड हजार रुपये डोक्यावर पाणी गेले त्यांचं सगळे व्यवस्थित पोरासोरांचं बागून, तरी त्यांचं तीन हजार शिल्लक राहतात. अशा प आणि तीन हजार शिल्लक राहिले बी ती बाई काय करते, दहा कोंबड्या पाळीन, मग एक शेळी पाळीन, बोकाड पाळीन, काय असेल ती पाळीन, आणि त्याचं बी चार पैसे जमून अशा ठिकाणी अशा हे कुटुंब या ठिकाणी. आणि लय उदाहरणं आहेत आमच्या गावात. आमचं गाव, शे आजूबाजूची गावं, ह्यांनी सात आठ वर्षात ह्या गावातच एक गुंठा खरेदी केलेला आहे आणि त्याच्यावर घर बांधलेलं आहे. हां, अशी अनेक उदाहरणं आहेत. ते म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश आहे की पैसा गरजेचा आहे, पण पैसा सर्वस्व नाही. आणि अशा प्रकारे जर ते पुरुषोत्तम वय वर्षे ब्याऐंशी हे जर आयुष्यभर आपल्या मुलांसाठी, सुनासाठी, नातवांसाठी जर मग त्यांनी त्यांना काही इस्टेट उधारता येत नव्हते का? त्यांना काय बी एम डब्ल्यू घेऊन त्यातले अर्धे इस्टेट विकून इकडं गोव्याला आणि उद्या रशियन आणि अमकीन तम करता येत नव्हतं का? पण त्यांचा एंड स्वतःच्या सुनेकडूनच इतका भयानक व्हावा ह्याच्यासारखं दुर्दैव नाही तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे तुम्हाला माझं सांगणं आहे की उद्याचा दिवस कसा उजाडणार आहे माहिती नाही आपल्याला, पण महिन्यातून एक दिवस का होईना स्वतःसाठी जगा, स्वतःला महत्त्व द्या. कारण उद्या जर एखादी सुनने आपला काटा काढला, उद्या जर नातवंडे हानमार केली, कोण बाखर द्यायना आपल्याला जेवायला द्यायना, अशी परिस्थिती झाली तर आतमध्ये इथं हृदयाला असं नको वाटायला की मी माझा पगार झालता, मा मी कमीत होतो, माझ्याकडे पैसे होते, माझ्याकडं ताकद होती, मग त्यावेळेस खिशात पैसे होते, शेजारी भजी चालली होती गरम, लई खायची इच्छा होती, पण चाळीस रुपये जात्यान म्हणून आपण चाळीस रुपये वाचवण्यासाठी नको बा दोन दिवसाची भाजी, अशा प्रकारे बारीक प्रपंच केला तर त्यावेळी दुःख नाही झालं पाहिजे की मी खरंच जीवाचा आत्मा मारला, भजी खायला पाहिजे होती. हा हा विषय.
स्व जगा स्वतःसाठी एक दिवस का ना जगा, थोडा खर्च झाला तरी हरकत नाही, पण आपली हे जीवन जगत असताना कमावणार तुम्हीच आहे. व्यसनं बिसनं याच्या आहारी न पडता तुम्हाला सांगतो, आपली जी मन आहे, आपली इच्छा आहे ना, अजिबात मारायची नाही. हा, उद्या जरी यम आला ना तरी असं थटात त्याच्या पुढं थाट उभं राहायचं. वाईट केलं नाही कोणाचं, जगलो चांगला जगलो, कोणाच्या बापाचं वाईट केलं नाही आणि कोणाच्या बापाची ताकद नाही आपल्याला नावं ठेवायची. संपलं ना माझं आयुष्य, चल आलो. अगदी मिशाव ताव देऊन माणूस गेला पाहिजे. तुम्हाला सांगतो, राजा हो जीवाला नाही ना त्याला किंमत नाही देणार ठेवा. त्याच्यामुळं हे जे पुरुषोत्तम पुट्टेवार वय वर्ष ब्याऐंशी, किती वर्ष राहिली होती त्या मा-, माणसाची? आठ दहा वर्ष. हे वय वर्ष ब्याऐंशीवरून मा आठवलं. शरद पवारांचं वय चौऱ्याऐंशी आहे. त्यांच्या राजकीय जीवनात चांगलं वाईट त्यांनी सगळं काय केलं असेल, म्हणतो चांगली बाजू असेल वाईट बाजू असेल सगळं असेल, पण त्यांच्याकडून घेण्यासारखी एक गोष्ट मी सांगतो तुम्हाला, बी फाईट ध्यानात घ्या. तुम्हाला एखादा आजार असून द्या, तुम्हाला कर्ज असून द्या, तुम्हाला एखादा शेजारी त्रास देत असून द्या, लढायचं आणि लढायचंच, हातपाय गाळायचं नाही, न-, निराश व्हायचं नाही, हे शंभर टक्के घ्या. हा, मग त्यासाठी काय होऊन द्या, पण बी फाईट म्हणजे लढायचं म्हणजे लढायचं. हा गुण एक चांगला पवार साहेबांच्याकडून गेला, आपल्याला काहीच अडचण नाही, तुम्हाला सांगतो. हा, आणि लढल्या ते तेवढ्या म्हणजे तसं ठरवल्यावर यश काय मिळतं कसं मिळतं तुम्ही बघितलेलंच आहे आठ दिवसापूर्वी, त्यात काय सांगायची गरज नाही. मग असा विषय असतो. हे जे पुरुषोत्तम पुट्टेवार आहेत, वय वर्षे ब्याऐंशी, करोडोची संपत्ती कमावली, करोडोची होती, काय वडिलांचीच होती, यांनी तिचा वाटोळं न करता आपल्या सुनाबाळांसाठी ठेवली आणि त्या सुननीच यांचा काटा काढला. ही फार मनाला तळतळ येणारी गोष्ट आहे, कारण माणसाच्या अंगात रग आहे, माणसाच्या अंगात ताकद आहे, तोपर्यंत माणसाला स्वतःचं कळत नाही. तुम्हाला सांगतो का, जीवनाची खरी ताकद म्हणजे आपल्याला जे स्वातंत्र्य आहे ना, तुम्ही कुठं जाऊ शकता, फिरू शकता, हे सगळ्यात मोठं आहे. तुम्हाला सांगतो, दोनच माणसांना ह्याचं महत्त्व कळतं स्वातंत्र्याचं. एक म्हणजे दुर्धर रोगाने हॉस्पिटलमध्ये आजारी पडलेला पेशंट, तो स्वप्न पाहतो की आयला आपण आता जखडले, फिरू शकत नाही, चालू शकत नाही, मृत्यूजवळ येतोय, काय ताकद होतं आपण फिरण्याची, म्हणत तिथं जा म्हणत, हे जे स्वातंत्र्य आहे ना याचा आनंद घ्या, ध्यानात ठेवा. आणि दुसरा म्हणजे तुरुंगातला कैदी, तो सगळं काय करू शकन काय, पण ज्या आलेल्या चुकीमुळे जी बारा चौदा अठरा वीस वर्षापर्यंत जी सजा लागते की तो तो एक हँग होतो डोक्यातून की बाबा काय करून बसलो मी, फार पश्चातापाची वेळ. त्यामुळं कोणाची हत्या करू नका, काय नका, काय असेल तर कायद्याचा आधार घ्या, थोडंसं डोकं लावा तिथं. पण ह्या दोन व्यक्तींना स्वातंत्र्याचं महत्त्व तुम्हाला आत्ता आहे ना, जीवनाचा आनंद घ्या, असं माझं तुम्हाला हात जोडून सांगणं आहे.
आणि ह्या ज्या केसमध्ये ह्या बहीण भावंडाचा आपण तीव्र शब्दात निषेध तर करूच, पण कायद्याकडून अशा अपेक्षा ठेवायला काहीच हरकत नाही की बाबा न्याय मिळाला पाहिजे. हा तो जो एक पंटर त्याचा भाऊ जे फिरतोय ना वरून सगळे मॅनेज करतोय, फोन चालू आहे त्याचा, फोन गरम झालाय, फोनच बंद नाहीत. इथं जे रवींद्र कुमार सिंगल यांना बी वरून फोन बिन येत असत्यान, यांना बी देवान ताकद की अख्खी जनता तुमच्या मागे आहे. मोठं असलं म्हणून काय झालं, त्याला कायदेशीर सर सजा मिळली पाहिजे, कारण तीनशे दोन कलमाची मर्डरची केस आहे. असा विषय. आजचा बाग जर बरा वाटला ना, लाईक करा, काय हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.